कुलकर्णी सर, नमस्ते.
वराळे, आम्ही आलोय डिग्रजमध्ये. आज कुठल्या भागात सर्वे सुरू आहे?
सर, ग्रामपंचायतच्या जवळच आहे.
ठीक.
काय मामा, बरं आहे का?
कोणी आहे का घरी? सर नमस्ते. काय दाद्या, घरी कोणी आजारी आहे?
मला जरा कालच्यान थंडी वाजून ताप आला.
बर.
यांचा रक्त नमुना तपासणीसाठी घ्यायला हवा.
हो, घेऊया की. तुमचा डावा हात द्या. पकडा. ही गोळी घ्यायची, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, जेवणानंतर. घ्या.
ठीक आहे डॉक्टर साहेब.
अरे वा वराळे, तुम्ही तर डॉक्टर झालात.
काय कुलकर्णी साहेब, तुम्ही पण चेष्टा करलाय माझी.
नाही नाही, असं लोकांनी डॉक्टर म्हणून हाक मारून आपल्या व्यथा सांगणं हीच आपल्या कामाची पोचपावती असते. त्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचावं लागतं, लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो.
तेही खरं आहे. काका, येऊ?
हा.
काळजी घ्या. डास.
आळ्या झाल्यात.
यामध्ये नाही येत.
मावशी, या. मावशी, तो जो निळा बॅरल आहे तो उघडा ठेवल्यामुळे त्या डेंग्यू डासाच्या अळ्या झाल्या, त्यामुळे तुम्हाला डेंग्यू होऊ शकतो.
बॅरल रिकामा करून स्वच्छ धुवून पुसून एक दिवस कोरडं ठेवून मगच पाणी भरा. आणि हो, झाकण ठेवायला विसरू नका. येतो.
येतो मावशी.
पराळे.
हा सर.
तुम्ही घेतलेले रक्त नमुने आणि सर्व रिपोर्ट घेऊन थोड्या वेळानं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या.
हा. ठीक आहे, येतो लगेच.
काका, माझी अनुकंपाखाली आरोग्य सेवक म्हणून जॉईनिंग ऑर्डर आली आणि मी जॉईन करतोय.
अरे, तुला सांगितलं होतं ना व, दुसरा कुठला तरी विभाग बघ म्हणून. तुझ्या बाबाला कोरोनामध्ये जीव गमवावा लागला. ते काय नाही, दुसरा कुठला तरी विभाग बघ.
हो काका, पण मला बाबांचं काम पुढे न्यायचंय.
तुझ्या बाबाने जेवढं काम केलं ना, तेवढं त्याचं काही कौतुक झालं नाही.
म्हणून काय झालं? आपण आपलं काम करत राहायचं. आणि बाबा नेहमी म्हणायचे, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनंच. आणि काका, मी असं काम करेन ना की बाबांनी केलेल्या कामाचा एक दिवशी नक्की सन्मान होईल.
आता तू ठरवलं आहेसच ना, काम कर व्यवस्थित.
हो, मला आजच जॉईन करायला सांगितलंय. मी येतो. कुलकर्णी साहेब?
हो, मीच.
नमस्ते सर, मी सुरेश बिराजदार. माझी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत असलेल्या कसबे डिग्रज या उपकेंद्रामध्ये आरोग्य सेवक म्हणून अनुकंपामध्ये निवड झाली आहे. त्याचीच ही ऑर्डर.
हा तर दिनकर बिराजदार यांचा मुलगा. तुझ्या बाबांसोबत मी 6 वर्ष काम केले. खूप छान पद्धतीने काम करायचे ते. दुर्दैवानं कोरोनामध्ये गेले. अरे, तू उभा का? बस ना.
हो. बाबांच्यामुळे या विभागाची थोडीफार माहिती आहे मला. थोडी तुमच्याकडून मिळाली तर काम करणं सोपं जाईल.
नक्कीच मिळेल. तुला माहिती आहे का, 1946 साली स्थापन झालेल्या भोर समितीच्या शिफारसीनुसार 1952 मध्ये पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र अस्तित्वात आलं. तेव्हापासून सर्वसामान्य व्यक्तींच्या आरोग्याचा दर्जा सुधारावा म्हणून आपण काम करत आहोत.
राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाद्वारे कीटकजन्य आजारांचा प्रसार रोखणे आणि मृत्यू टाळणे हे मुख्य उद्दिष्ट असून या अंतर्गत प्रभावी कंटेनर सर्वेक्षण करणे, आरोग्य शिक्षण देणे, संशयित ताप रुग्णांचे रक्तनमुने घेणे, अबेटिंग करणे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून धूर फवारणी करून घेणे इत्यादी प्रकारची विविध महत्त्वपूर्ण कामं आपण करतो. आणि हो, या सर्व कामकाजांची नोंद एकात्मिक रोग सर्वेक्षण कार्यक्रम म्हणजेच IDSP या केंद्र शासनाच्या पोर्टलवर देखील रिअल टाईम करतो. हत्तीरोगाचे काही रुग्ण आजही काही ठिकाणी दिसतात. यासाठी संशयित रुग्णाचा रक्तनमुना रात्रीच्या वेळी घेणं आवश्यक असल्यानं अशा मोहिमेवेळी आपण त्या भागामध्ये मध्यरात्री जाऊन सर्वेक्षण करून हत्तीरोगासाठी रक्तनमुने घेण्याचे काम करतो. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत 2025 पर्यंत क्षयरोगाचे उच्चाटन करण्याचे भारताचे ध्येय जगातील सर्वात महत्त्वाकांक्षी आरोग्य अभियानापैकी एक आहे. त्यासाठी घरोघरी जाऊन संशयित लक्षणं असलेल्या लोकांची क्षयरोगासाठी तपासणी करणं आणि त्यांना औषधोपचार देणं ही कामं आपण करतो. आणि नक्कीच एक दिवस असा येईल जेव्हा टीबी हरेल, देश जिंकेल. महात्मा गांधींचं कुष्ठरोग मुक्त भारत हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तसेच सन 2027 पर्यंत कुष्ठरोगाचा प्रसार शून्य इतका साध्य करण्याच्या उद्दिष्टपूर्तींसाठी आपण संशयित कुष्ठरुग्णाचा शोध घेणं, त्याला औषधोपचार देणं हे महत्त्वपूर्ण काम आपण करतो. दरवर्षी पावसाळ्याआधी आणि पावसाळ्यानंतर आपण स्वच्छता सर्वेक्षणाची माहिती पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांच्या विविध प्रकारानुसार निळ्या, पांढऱ्या किंवा गुलाबी फॉर्मच्या माध्यमातून त्या स्रोताची वस्तुनिष्ठ पाहणी करून भरली जाते आणि या जोखमीच्या आधारे ग्रामपंचायतींना हिरवे, पिवळे किंवा लाल कार्ड आपल्या विभागामार्फत दिले जाते. आपण राष्ट्रीय प्रजनन आणि बाल आरोग्य कार्यक्रम मुख्यतः आरोग्य सेविकांना सोबत घेऊन राबवतो, ज्यामध्ये गरोदर माता शोधणं, त्यांची नोंद घेणं, माता बालकांचे लसीकरण ऑनलाईन पोर्टलवर भरणं, आरोग्य शिक्षण देणं इत्यादी कामं आपण करतो. राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमांतर्गत पुरुषांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेण्यास प्रवृत्त करणारे आपणच असतो. पंतप्रधान मोदीजींच्या स्वप्नातला ॲनिमिया मुक्त भारत साकार करण्याकरता आणि कुपोषणाविरुद्धची लढाई जिंकण्यासाठी ॲनिमिया मुक्त भारत या मोहिमेमध्ये विविध वयोगटातील व्यक्तींना आयर्न आणि फॉलिक ॲसिडची मात्रा दिली जाते. अंगणवाडी, शाळा, हायस्कूल आणि कॉलेज इत्यादी ठिकाणी जाऊन जंतनाशकाची गोळी दिली जाते.
2014मध्ये भारत देश पोलिओमुक्त म्हणून घोषित करण्यात आला, पण त्यामागे 1995 पासून पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत काम करणारा आपला आरोग्य कर्मचारी होता, ज्यांनी अतिदुर्गम भागामध्ये देखील घरोघरी जाऊन पल्स पोलिओ लसीकरणाचे काम केले आहे. असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत BP, sugar, cancer या रोगांबद्दल जनजागृती, संशयित रुग्णांना संदर्भित सेवा देणे आणि उपचारावरील रुग्णांचा पाठपुरावा करणे इत्यादी कामे आपण करतो. मोदीजींनी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुरू केली, ज्यामध्ये प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखापर्यंतचे आरोग्याचे विमा कवच देणारे आयुष्यमान कार्ड आणि आरोग्याचे इतिहास तपासणीच्या नोंदी डिजिटल स्वरूपात जतन करण्यासाठी असणारे आभा कार्ड काढण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करणे, त्यासाठी नागरिकांच्या वेळेनुसार कॅम्प आयोजित करणे, तिथंही कार्ड काढून देणे यासारखी कामं आपण करत आहोत. यासोबतच विविध प्रकारच्या आरोग्य शिबिरांमध्ये सूक्ष्म नियोजन करणे, जनजागृती करणे तसेच एकंदरीत व्यवस्थापन करण्यामध्ये आपली महत्त्वाची भूमिका असते. ज्यातीलच एक म्हणजे सांगली जिल्हा परिषद गेली 25 वर्षांपेक्षा जास्त राबवत असणारे लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य शिबिर, ज्यातून अनेक हजारो रुग्णांना आवश्यक त्या आरोग्य सेवा दिलेल्या आहेत. ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार, इतर स्थलांतरित मजूर यांची उदरनिर्वाहाकरता भटकंती चालू असते. त्यांचे आरोग्य बिघडू नये आणि इतर संसर्गजन्य साथ पसरू नये यासाठी त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन आपण इतर सहकाऱ्यांसोबत त्यांना आरोग्य सेवा देतो. महाराष्ट्रात दरवर्षी लाखो भाविक पंढरपूर वारीसाठी येत असतात. यावेळी जलजन्य आणि इतर आजारांची साथ न होता ही वारी पार पाडणं कसं शक्य होतं? तर आपण दिंडी आणि पालखीसोबत असणारे पाण्याचे टँकर, पालखी मार्गावरील विहिरी, हातपंप तसेच इतर पाणी उद्भवांचे शास्त्रशुद्ध शुद्धीकरण करतो. हॉटेल, नाश्ता सेंटर यांची तपासणीसुद्धा आपण करतो. या सर्व प्रयत्नांमुळेच कोणतीही साथ न होता वारी उत्तम प्रकारे पार पडते.
आरोग्य विभागाला आणि त्याच्या कर्मचाऱ्यांनी 5-7 दिवस लाभ होतो, लाभाविषयी आमच्या दिंडी सोहळ्याची सोय होते. एकही व्यक्ती आजारी पडू शकत नाही. आता तुमच्या आरोग्य विभागाने काम केलेलं आहे.
ही जणू एक प्रकारे नकळत पांडुरंगाचीच सेवा. सांगली जिल्ह्यातील वारणा आणि कृष्णाकाठी असणाऱ्या गावांना 2005, 2019 आणि 2021 साली महापुराचा सामना करावा लागला.
बघता बघता महापुराचे पाणी गावातील घरांमध्ये शिरण्यास सुरुवात झाली. तेव्हा कुसुमाग्रजांचा कणा या कवितेप्रमाणे कृष्णा आणि वारणामाई घरामध्ये शिरून अतोनात नुकसान केलं. 2019 साली तर ब्रह्मनाळमधील दुर्घटनेनं तर आता सगळं संपलंच असंच जणू वाटू लागलं. परंतु कोणत्याही आपत्तीचा सामना करण्यासाठी नेहमीच सजग असणारे आपण इतर सर्व विभागांच्या समन्वयाने पुरातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. प्रसंगी बोटीतून जाऊन आरोग्य सेवा दिल्या, पाणी शुद्धीकरण तसेच कीटकशास्त्रीय उपाययोजना राबवल्या. ही सगळी कामं युद्ध पातळीवर दिवस रात्र राहून, काही वेळा तर उपाशी पोटी सुद्धा राहून आपण केली आणि लोकांना धीर सुद्धा दिला. पूर ओसरल्यानंतर जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची साथ यांनी येऊ दिली नाही, हीच आपल्या कामाची खऱ्या अर्थाने पोचपावती म्हणायची. 2020 सालच्या सुरुवातीला कोरोनाच्या जागतिक महामारीनं एक आव्हान उभं केलं. सर्वत्र भीतीचं वातावरण होतं. परिस्थितीच इतकी भयानक होती की कोरोनाने मृत्यू झालेल्या नातेवाईकाला आपण खांदा देखील देऊ शकत नव्हतो. पण संपूर्ण राष्ट्र आपलं कुटुंब मानून या महामारीला तोंड देण्यासाठी स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही. कोरोना कक्षामध्ये कर्तव्य बजावून घरी परतत असताना आमच्याही मनात एक भीती घर करायची की आपले आप्तेष्ट आमच्यामुळे या महामारीच्या विळख्यात तर जाणार नाहीत ना. महामारी विरुद्धच्या या लढाईत आम्ही आमचे सहकारी गमावले, तरीही चेकपोस्टवर प्रवाशांची तपासणी, विलगीकरण कक्षात कर्तव्य बजावणे, गृहविलगीकरणात असलेल्या रुग्णांना 14 दिवस औषधं देणं, नियमित तपासणी करणे, कोरोना लसीकरण ऑनलाईन एंट्री करणे अशी अनेक कामं आपण केली. कोरोना जागतिक महामारीमध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपण लढलो आणि हे युद्ध जिंकले, याचा सार्थ अभिमान आपणास वाटतो.
तू कधी लाल फुलांचा गुलमोहर पाहिलायस का? ऐन उन्हाळ्यात तो बहरून येतो. त्याचप्रमाणे महापूर, कोरोना यासारख्या संकटात सुद्धा आपल्याला त्याच्यासारखंच बहरून यावं लागतं.
पण सर, माझे काका म्हणतात की आपण हे सगळं जे काम करतो ना, त्याचा कधी कुठे उल्लेखच होत नाही.
खरंय, आपल्याला त्यासाठी काय ते करायला हवं सर.
अगदी बरोबर बोललात. नक्कीच आपण त्याचं चांगल्या प्रकारे नियोजन करूया. रविवारी सुट्टी आहे, अमराईमध्ये सगळे एकत्र जमूया.
सगळे? पण सगळे एकत्र येतील?
का नाही येणार? प्रश्न आपल्या पदाच्या मान सन्मानाचा आहे. माझा ठाम विश्वास आहे, सगळे नक्कीच एकत्र येतील. <laughs> लागूया नियोजनाला, चला.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे.
आणि आता कोरोनामध्ये काम करत असताना प्राण गमावलेल्या कैलासवासी दिनकर बिराजदार यांना मरणोत्तर कोविड योद्धा म्हणून सन्मानित करण्यात येत आहे.
काका, काका, काय ग, तुम्हाला बोललो होतो ना, बाबांनी केलेल्या कामाचा एक दिवशी नक्की सन्मान होणार. बघा.
अरे होय की रे, आरोग्य सेवक आरोग्य सहाय्यक निरीक्षक गुणगौरव. अरे तुझ्या बाबाच्या कामाची विभागानं दखल घेतली. तुझा बाबा असता ना तर त्याला लय आनंद झाला असता बघ. शाबास शाबास पोरा, शाबास.
अंधार सारा, उठ रे चल रे उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
सर्वसामान्यांच्या आरोग्य सेवेसाठी आम्ही त्यांच्या सोबत निरपेक्ष भावनेने होतो, आहे आणि सदैव राहणार.
वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही.